नवरात्रोत्सव, आगामी सण उत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी गुन्हेगारांचं कंबरडं मोडलंय. खानापूर तालुक्यातील कार्वे येथील राहुल गणपती जाधव यांच्या खुनाचा तपास करताना यातील प्रमुख आरोपी टोळी प्रमुख नितीन पांडुरंग जाधव, राहणार कार्वे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली व टोळीचे सदस्य प्रफुल्ल विनोद कांबळे, वय 25, राहणार कार्वे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, शंकर उर्फ दीपक पांडुरंग जाधव, वय 37, रोहन रघुनाथ जाधव, वय 28, संतोष मारुती हजारे, वय 37, अमृतराज शहाजी माळी, वय 46, राहणार कार्वे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, गजानन गोपीनाथ शिंदे, वय 46, राहणार मंगरुळ चिंचणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, नयन उर्फ नयन रंगलाल धामी, वय 27, राहणार कार्वे, मूळ पत्ता मंगलशेड बस्ती, धनगडी, नेपाळ, माणिक संभाजी परीट, वय 38, राहणार मंगरुळ चिंचणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, मूळ गाव ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, प्रतीक उर्फ बाबू श्रीकांत मोरे, वय 33, मूळ राहणार माळभाग बांबवडे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, सध्या सिद्धेश्वर चौक, तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली यांनी एक संघटित गुन्हेगारी टोळी निर्माण केली असल्याचं निष्पन्न झालंय. टोळी प्रमुख नितीन पांडुरंग जाधव व त्यांच्या टोळीनं विटा व कार्वे परिसरात 2019 पासून 2025 पर्यंत आज अखेर सतत गुन्ह्यांची मालिका सुरू आहे. या टोळीनं खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, घातक शस्त्र बेकायदेशीर जवळ बाळगून कायदेशीर जमाव जमवून शासकीय कामात अडथळा आणणं, अपहरण करणं, घातक हत्यारानं मारहाण करून गंभीर दुखापत करणं, हद्दपार केलेल्या कालावधीत हद्दपार क्षेत्रात विनापरवाना प्रवेश करणं, शिवीगाळ व मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी देणं या प्रकाराचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. त्यामुळे या टोळीविरुद्ध आवश्यक कागदपत्रे संकलन करून सविस्तर प्रस्ताव विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे सादर केला होता. त्यानंतर कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी संघटित गुन्हेगारांचा बिमोड करण्याच्या दृष्टीनं कार्वे खून प्रकरणातील संबंधित 10 आरोपींवर मोक्का कायद्यातील कलमांचा अंतर्भाव करून गुन्ह्याच्या पुढील तपासास मंजुरी दिली आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी चालू नवरात्रोत्सव, आगामी सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शांततेत पार पाडण्याच्या व गुन्हेगारी वृत्तीस आळा घालण्याच्या अनुषंगानं मोक्यास परवानगी देऊन विटा येथील संघटित गुन्हेगारी टोळीचा कणा मोडलाय. ही धडाकेबाज कारवाई कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक Satish Shinde, police head constable Basavaraj Shirguppi, police constable Deepak Gutte, Vita police ठाण्याचे police head constable Vilas Mohite, police constable Vaibhav Koli यांनी केली आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.